नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या नावाचे अक्षर इंग्लिश अल्फाबेट सी पासून सुरू होते त्या माणसांना नेहमीच नशीबवान असे म्हटले जाते, कारण कोणत्याही क्षेत्रात ह्यांना सहजतेने यश मिळते. पण त्यामागे देखील एक कारण आहे, त्यांची बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती भरपूर असते. ही माणसे आकर्षित असून स्वच्छ, टापटीप व लोकांचे लक्ष वेधून जाईल असे त्यांचे राहणीमान असते. दुसऱ्यांच्या दुःखात, वेदनेत नेहमी सहकार्य करणार, मदत करणार हे ह्यांचे वैशिष्ट्य आहे. आनंदात नसतील पण कदाचित दुःखामध्ये हे प्रत्येक गोष्टीत सहभागी होतात, शेवटपर्यंत साथ देतात. हे ह्या सी ह्या अक्षराचे वैशिष्ट्य आहे. आपल्या कुटुंबप्रती समर्पित असतात. दुसऱ्यांना मदत करणे, साथ देणे हे ह्यांचे वैशिष्ट्य आहे आणि निस्वार्थपणे नेहमी प्रत्येकाला मदत करणे हे ह्या अक्षराचे वैशिष्ट्य आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.